भाजपसोबत गेलेल्यांना कमळाच्या चिन्हावर लढावं लागेल अशी टीका करत रोहित पवारांनी अजित पवार गटावर निशाणा साधलेला आहे. तसंच चूक केली असती तर अजित पवारांच्या सोबत गेलो असतो असा टोलाही रोहित पवार यांनी बारामती ॲग्रो कंपनीवरच्या कारवाईवरून अजित पवारांना लगावलेला आहे. यावर रोहित पवार अजून बच्चा आहे, त्यांना माझे प्रवक्ते उत्तर देतील असा पलटवार अजित पवारांनी केला आहे.
जिथं गेलेत ना, हे एक अधिकारशाही आहे, तिथं तुम्ही जर बघितलं तर त्यांना त्यांच्यापासून सगळ्यांनाच भाजपच्या चिन्हावर येत्या काळामध्ये लढावं लागणार आहे, लोकसभेसाठी सुद्धा आणि विधानसभेसाठी सुद्धा. तिथं फक्त चुपच बसावं लागतं, शांतच बसावं लागतं. वरून दिल्लीतून जे आदेश येतात ते तिथं ऐकावे लागतात. आम्ही तर व्यक्त होऊ शकतो, तिथं व्यक्त होण्याची मुभा न लोकांना आहे, न नेत्यांना आहे, न कार्यकर्त्यांना आहे. गेल्या सात दिवसामध्ये दिल्लीला कोण कोण गेलं होतं, भाजपचं कोण गेलं होतं आणि अजितदादा मित्रमंडळाचं कोण गेलं होतं, याचा थोडासा प्रवासाचा डिटेल्स तुम्ही सर्वजण काढा, त्याच्यावरून काही गोष्टी तुम्हाला कळतील. याच्या पलीकडे जाऊन मी काही बोलणार नाही. जर मी खरी चूक केली असती तर अजितदादांबरोबर त्यांच्याबरोबरच मी आता भाजपबरोबर जाऊन बसलो असतो, जे मी केलेलं नाही, कारण आमच्यासाठी विचार महत्त्वाचा आहे.
बच्चा आहे, बच्चा बच्चाच्याबद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही. माझे कार्यकर्ते, प्रवक्ते देतील उत्तर.
अजित पवारांनी रोहित पवारांचा बच्चा असा उल्लेख करत टीका केली होती. या टीकेला रोहित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. बच्चा है पर मन का सच्चा है, दिल है साफ, नफरत से है दूर या हिंदी चित्रपटाच्या गाण्याचा व्हिडिओ ट्विट करत त्यांनी प्रत्युत्तर दिलं. बच्चा है पर मन का सच्चा है, दिल है साफ, नफरत से है दूर असं ट्विट रोहित पवारांनी केलं.